रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार संपूर्ण भारत देशात आणि महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये E V M हटाव, देश बचाव, लोकतंत्र बचाव आंदोलने सुरू आहेत. या अनुषंगानं सांगली जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत आंदोलने करण्यात आली आहेत. E V M विरोधात भारत देशातील मोठमोठे I T सेंटरमधील एक्सपर्ट, तज्ज्ञ वैज्ञानिक तसेच माननीय सुप्रीम कोर्ट वकील न्यायाधीश हे आंदोलन करून सहभाग नोंदवत आहेत. E V M मशीनमध्ये गडबड, हॅक करता येऊ शकते हे संपूर्ण देशवासियांच्या लक्षात आल्याने ई व्ही एमच्या विरोधात जनमानसामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्याचबरोबर जगभरातील अमेरिका, चीन, इंग्लंड, जपान, फ्रान्स अशा अनेक प्रगत देशांनी ई व्ही एम इलेक्ट्रॉनिक मशीनचा मतदानासाठी करण्यात येणारा वापर बंद केला आहे. त्याचप्रमाणे आपल्या भारत देशामध्ये यापुढे मतदानासाठी ई व्ही एमचा वापर बंद व्हावा यासाठी Republican Party of India A पक्षाच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ई व्ही एम मशीन प्रतिकात्मक पोस्टरचे दहन आणि भव्य निदर्शने अशा पद्धतीचे ई व्ही एम हटाव, ई व्ही एम जलाव आंदोलन करण्यात आले. यावेळी अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे साहेबांच्या आदेशानुसार आज आपण सांगली जिल्ह्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ई व्ही एमच्या विरोधात ई व्ही एम हटाव या बाबतीत जोडो मारो आंदोलन, E V M E V एमच्या पोस्टरवरती प्रतिकात्मक जोडो मारो आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. ई व्ही एमच्या बाबतीत लोकांच्या मनामध्ये गडबड आणि हॅक करता येतं हे लोकांच्या लक्षात आल्यामुळं ई व्ही एमच्या विरोधात असंतोष निर्माण झाला आहे आणि ई व्ही एमवरती लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे आणि देशभरामध्ये याच्या विरोधात आंदोलनं सुरू आहेत. प्रगत राष्ट्रांनी ई व्ही एमचा वापर बंद केला आहे, त्यांनी बॅलेट पेपरचा वापर सुरू केला आहे. मग भारत देशामध्ये ई व्ही एम मशीन का? तर ई व्ही एमचा वापर बंद झाला पाहिजे. या ई व्ही एममुळं लोकशाही धोक्यात आले आहे, संविधान धोक्यात आले आहे, हे लोकांच्या लक्षात आलं आहे. लोकांना योग्य पद्धतीने न्याय मिळत नाही, कारण ई व्ही एमच्या बाबतीत काही उमेदवारांच्या बाबतीत असं घडलं आहे की त्यांनी स्वतःचं मत त्यांना ई व्ही एमच्या मशीनमधून त्यांना मिळालेलं नाही, हे उदाहरण समोर आलेले आहेत. आणि यामुळं आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांनी देशभराबरोबर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आंदोलनं सुरू केलेले आहेत. त्या अनुषंगानं आम्ही गेले सत्तावीस फेब्रुवारीपासून प्रत्येक तालुक्यामध्ये ई व्ही एम हटाव, ई व्ही एम जलाव असे आंदोलन केलेले आहेत. आणि आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ई व्ही एमच्या प्रतिकात्मक पोस्टरवरती जोडो मा जोडो जोडो मारो आंदोलन केलेलं आहे आणि प्रखरपणे आम्ही या ई व्ही एमला विरोध केला आहे. भविष्यामध्ये सरकारने याचा विचार करावा आणि ई व्ही एमचा वापर थांबवावा आणि बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं आणि लोकशाही वाचवावी, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.